नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 जानेवारी सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर थंडीचं बोलायचं झालं तर पुन्हा एकदा राज्यात हळूहळू थंडीत वाढ होत आहे. उत्तरेकडील भागांमध्ये थंडी काहीशी पाहायला मिळू लागलेली आहे आणि इतर ठिकाणीसुद्धा गेल्या 2 दिवसाच्या तुलनेत आज सकाळी बऱ्यापैकी थंडी ही होती. खूप तीव्र थंडी नसली तरी सुद्धा थोडीफार थंडीसारखी स्थिती राज्यात होऊ लागलीत. महाबळेश्वरमध्ये तापमान सरासरीच्या आसपास आहे. बाकी इतर ठिकाणी राज्यात तापमान सरासरीहून अधिक पाहायला मिळतंय. यानंतर सध्याची वाऱ्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडे येणारे थंड वारे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे विशेष करून आपल्याला प्रभाव पाडताना दिसतील किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी या थंड आणि कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह वाहत आहेत. परिणामी राज्यात आता हवामान कोरडं होईल, थंडीत वाढ होईल. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर काही अंशी ढगाळ वातावरण इकडे पालघरच्या आसपास आहे, मात्र विशेष ढग राज्यात नाहीत. अमरावतीच्या उत्तर भागामध्ये हलकेसे ढगाळ वातावरण आहे आणि आज रात्री तर पावसाची शक्यता नाही. उद्याही राज्यात पावसाचा अंदाज नाही. मात्र पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाखाली कोकण किनारपट्टीला दिवसाचं तापमान हे वाढण्याची शक्यता आहे. तसेच थंडीचं बोलायचं झालं तर उद्या सातारा, महाबळेश्वरचा भाग असेल, पुण्याचे काही भाग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यानंतर बुलढाण्यातील काही भाग, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचे काही भाग या ठिकाणी तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. तसेच कोकण किनारपट्टीला हेच तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस, किनारपट्टीपासून दूर गेला तर तापमान 16 ते 18 आणि राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात गेल्या काही दिवसांच्या तुलनेत तापमानात घट अपेक्षित आहे. हळूहळू राज्यातील तापमान हे खाली येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.